बाजार सावंगी येथील Rising Star English School and Junior कॉलेजमध्ये राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. शालेय विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ यांचा तर मुलांनी स्वामी विवेकानंद यांचा पोशाख परिधान करून विचार आपल्या भाषणातून सांगितले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक विश्वंभर नलावडे, प्राचार्य योगेश इंगळे, ऋषिकेश वेताळ, अमोल साळुंके, अनमोल संदीप तिवारी, ज्ञानेश्वर नलावडे, अनिल काळे, मनीषा गायकवाड, पूजा नलावडे, सीमा शेळके, आफरीन अत्तार, अलका काथार, शुभांगी तायडे, रुपाली गायकवाड, निकिता खुटे, प्रीती काळे, प्रतीक्षा काळे यांनी परिश्रम घेतले. तर स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल आणि कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय येथे स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शालेय विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ यांचा पोशाख तर विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद यांचा पोशाख परिधान केला होता. पण प्राचार्य कल्पना साळुंके, संस्थापक अध्यक्ष विलास साळुंके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी येथील सरपंच अप्पाराव पाटील नलावडे, भीमराव नलावडे, पुंजाजी नलावडे, मनोज इंगळे, यादव डहाके, प्रवीण जाधव, अनिल काथार, अरुण साळुंके, सुरेखा नलावडे, कल्याणी चव्हाण, पूजा काटकर, रेणुका आघाडे, किरण देवकर, शिला श्रीखंडे, मोनाली पवार, मोनिका डहाके, प्रियंका भागवत, जीवन राजपूत इतर शिक्षक वृंदांची उपस्थिती होती. ज्ञानकुंज कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. प्राचार्य वाय झिंझुरके यांनी पुष्पगुच्छ अर्पण केले. या प्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपली मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी महाविद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षिकांची उपस्थिती होती. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.